स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजयदादा साळवे आपल्यासोबत उपस्थित आहे. येणाऱ्या या लोकसभेत आपण महाविकास आघाडीच्या सोबत आहात, वंचित सोबत आहात की भाजप महायुतीच्या सोबत आहात?
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजून तरी बीड जिल्ह्यातले सर्व उमेदवार अजून फायनल झालेले नाहीत. राष्ट्रवादीचा शरद पवार गटाचा आणि भाजप या दोन पक्षाचे उमेदवार या ठिकाणी जाहीर झालेले आहेत. अजून वंचित आघाडीची भूमिका स्पष्ट होणे आवश्यक आहे. अजून काही अपक्ष उमेदवार बीड जिल्ह्यामध्ये कोण कोण उभा राहतात हे सगळं बघणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस सर्व लोकसभेचे उमेदवार डिक्लेअर होतील त्यावेळेस स्वाभिमानी रिपब्लिकन सेनेची आम्ही भूमिका या बीड जिल्ह्यामध्ये आमची मांडणार आहोत. हे बघा, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मोदी आणि मोदीचे जे कार्यकर्ते ते कितीही त्यांच्या बाजूनं आम्ही विकास केला भारताचा, आम्ही लोकांचा विकास केला असं जरी म्हणत असले तरीही आज आम्ही जर गावागावामध्ये जातो, लोकांमध्ये पोहोचतो, 10 लोकांपैकी आम्ही 8 लोकांना जर विचारलं तर लोक मोदीच्या विरोधात बोलतात, 2 लोक मोदीच्या बाजूने बोलतात, अशी परिस्थिती आहे. विकास झालेला नाही, भकास झालेला आहे. भकास महाराष्ट्र आणि देशाचं वाटोळं केलं या मोदी सरकारनं केलेलं आहे. या देशामध्ये आज सर्वसामान्य माणूस असुरक्षित आहे. जातीचं आणि धर्माचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भाजपनं आणि RSSनं पेरलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी असणारा छोट्या छोट्या जातीचा माणूस भयभीत झालेला आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीत आपण बघितलं, मराठा आरक्षणाच्या बाबतीत भाजपची भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी काय चॉकलेट दिलं हे सगळ्या लोकांनी बघितले. आज मराठा समाज अस्वस्थ आहे, आज दलित समाज अस्वस्थ आहे, मुस्लिम समाज अस्वस्थ आहे. अहो देशामध्ये बघा मणिपूरची काय हाल आहेत,
अच्छा, मग पश्चिम.
उत्तर प्रदेशामध्ये मुस्लिमाच्या घरावर बुलडोजर चढविला जात आहे. महाराष्ट्रामध्ये एकही जमात, मी म्हणतो ना, एकही जमात आज अस्वस्थ आहे, प्रत्येक जात अस्वस्थ आहे. आज मी दलित समाजाचं नेतृत्व करतोय. दलित समाज इतका अस्वस्थ आहे की या लोकांना जी बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीमध्ये राज्यघटना लिहिली ती राज्यघटनाच बदलण्याचं षडयंत्र हे असणारं मोदीचं सरकार करत आहे. राज्यघटनेमुळं आज आम्ही कुठंतरी ह्या काही 70 वर्षामध्ये माणसासारखं जगायला लागलो. उद्या राज्यघटना बदल्यास आमचं अस्तित्व राहणार नाही. तर तुम्हाला भेटलं म्हणजे तुम्हाला काय वाटतं, घरात तुम्हाला तुमचा स्वाभिमान महत्त्वाचा आहे ना. घर भेटलं म्हणजे काय, झोपडीमध्ये राहून पण माणूस आनंदी राहू शकतो. हे घरकुल दिलं म्हणजे काय झालं, तुमचा स्वाभिमान जिवंत राहतोय का नाही, तुमचा विचार जिवंत राहतोय का नाही, ही भीती आमच्या समाजातल्या लोकांमध्ये. तुम्हाला सांगतो, 9 ऑगस्टला मागच्या संविधानाच्या प्रती जाळण्यात आल्या दिल्लीला, त्यावर सरकारनं काय ॲक्शन घेतली? जर तुम्हाला सांगतो, इतर देशामध्ये अमेरिकेत म्हणा, नसता इंग्लंड म्हणा, कुठल्याही देशात हा देश तुमचा देश कशावर चालतो? संविधानावर. आता संविधानाच्या जर प्रती जाळल्या तर त्या देशातल्या लोकांनी त्या माणसाला फासावर चढलं असतं देशद्रोही म्हणून. आणि या देशामध्ये त्या लोकांना त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला नाही.
बहुजन आघाडीचे जिल्ह्याचे नेते धम्मनभाऊ साळवे आपल्याबरोबर आहेत. तर या लोकसभा 2024 मध्ये नेमकं बीड जिल्ह्याचं वातावरण काय राहील?
सर्वसामान्य जनतेची भावना BJPला पाडायची आहे, परंतु बीड जिल्ह्यामध्ये जो काही उमेदवार देण्यामध्ये आलेला आहे बजरंग बाप्पा सोनवणे, बजरंग बाप्पा सोनवणे हा संदिग्ध उमेदवार आहे असं आम्हाला वाटतं. म्हणजे त्यांचे संबंध जर पाहिले धनंजय मुंडेबरोबर, अजितदादाबरोबर, आरक्षणाच्या मुद्द्यावर बाळासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक वेळेस आरक्षणाच्या बाजूला समर्थन दिलेलं आहे आणि आमचासुद्धा उमेदवार ह्या दोन्हीमध्ये फाईटमध्ये राहील असं आम्हाला वाटतं. बजरंग बाप्पा सोनवणेचे उमेदवार हे एकाच घरातून आलेले उमेदवार आहेत असं मतदाराला वाटतं. वंचित बहुजन आघाडीचा जो जनाधार आहे तो बौद्ध समाज आहे, बहुजन समाज आहे आणि पाठीमागच्या काही दिवसापासून जरांगे पाटलाबरोबर बाळासाहेबांना जी भूमिका घेतली त्या भूमिकेशी एकनिष्ठ असलेला मराठा समाज आहे. हा तीन समाज जर एकत्र झाला तर मला वाटत नाही की कुठला उमेदवार आमचा फाईटच्या पाठीमागं राहील म्हणून. हे तीन समाज एकत्र झाले तर निश्चितच आमचा उमेदवारसुद्धा फाईटमध्ये राहू शकतो.